ही आयडिया पांचाळ बुवा माझी. रस्त्यावरची मंडळी घेऊन भजन करायचं. कोणी ए बस, ए बस, माऊली नाही बस, भजन करायचं. पैसे घेतल्याने का वाटेक लागले. आणि मग कदम बुवांका तेवढाच मिळायचा. एकदा फोंड्यातली मंडळी नेल्यानी कदम बुवाने काय सांगितल्यानी, अरे माझ्या गावात बारी आहे कदम पांचाळ आणि पाटील बुवा, तेव्हा तू विजयची मंडळी घे आणि तू कर. तू तिकडे पाटील बुवांका सांगितल्याने कुणकेश्वरची मंडळी घे आणि तू कर, कमी पैसे आहेत थोडे थोडे थोडे. ह्या का म्हणत विजयची मंडळी घेऊन येऊन सांगलंय, ते हे फोंड्यातले धोंडे आणले. चुकले हो जरा, पण फोंड्यातले धोंडे. या आता तो ह्यो असतो बाजूक ना रामदास कारले कोणाक म्हणतो तो नाही म्हणून म्हणतोय, नंतर लय भीती वाटतात त्या दाढीवाल्याची.